मतदारसंघात अनुपस्थित, पण पुण्यात ट्रॅफिक नियंत्रित करताना आमदार तानाजी सावंत सोशल मीडियावर ट्रोल. भूम परंडा वाशी मतदारसंघात न फिरकणारे आमदार तानाजी सावंत पुण्यात ट्रॅफिक सुरळीत करताना दिसले. या घटनेचे फोटो व्हायरल होताच नेटकऱ्यांनी त्यांना जोरदार ट्रोल केले. मतदारसंघ विसरून पुण्याची वाहतूक सावरताय का, अशा टिप्पण्यांनी सोशल मीडियावर चर्चेला उधाण आले आहे.